सुकी मासेचे शौकीन असाल तर आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, वेगळा मसाला घालून आणि अतिशय चविष्ट आणि झटपट बनवली जाते. तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. साहित्यांची यादी खाली कॅप्शनमध्ये मी दिलेली आहे. 2 वाटीभर सुका जवळा घ्यायचा आहे, फ्रेश जवळा घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये 2 ते 3 वेळा आपल्याला धुवून काढायचं आहे. जी माती वगैरे असते ती खाली सेटल झाल्यानंतर या प्रकारे काढून घ्या. आता फक्त याच्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. तर ते तयार करण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. तर इथे बघा, कैरी, कांदा, लाल सुक्या मिरच्या आणि लसूण घेतलेलं आहे. पॅनमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे 2 ते 3 चमचे. आधी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या हलक्याशा परतून घ्यायच्या आहेत. आणि इथे मिरच्या घेतल्या आहेत थोड्या लवंगी आणि थोड्या काश्मीरी, म्हणजे 5 ते 6, आणि कैरीची फोडी घेतल्या आहेत 4 ते 5. जसं तुम्हाला आंबटपणा आवडत असेल त्यानुसार तुम्ही कैरी कमी जास्ती करू शकता. 2-3 मिनिटं लो फ्लेमवर परतून घेतल्यानंतर वाटण तयार करायचं आहे. मिक्सर ग्राइंडरमध्ये सुद्धा तुम्ही वाटून घेऊ शकता, पण जर तुम्हाला अस्सल चव हवी असेल तर या प्रकारे तुम्ही वाटून घेऊ शकता. तर मंडळी, इथे बघा, थोडंसंच कष्ट लागतात पण छानपैकी असा मसाला आपला तयार झालेला आहे. आता या मसाल्यात तुम्ही बाकीची कुठलीही सुकी मासे तुम्ही करू शकता किंवा ओल्या मासलीचं वाटण म्हणून सुद्धा वापरू शकता. आता पॅनमध्ये म्हणजे त्याच पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून एक कांदा बारीक चिरलेला आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचं आहे, अर्धा चमचा हळद आणि जवळा जे आपण धुवून साईडला ठेवून दिलं होतं. धुवून साईडला ठेवायचं आहे कारण त्याच्याने ते मऊ होतं आणि लवकर शिजतं. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर पाण्याचा हपका. थोडासा ओलसरपणा तुम्हाला हवा असेल तर जास्तीचं पाणी तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, पण फक्त शिजेपर्यंत इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. आता लो फ्लेमवर झाकण देऊन आपल्याला शिजवायचं आहे 10 मिनिटं. 10 मिनिटानंतर एकदा चेक करा, जर वाटलंच थोडंसं कचकचतंय, थोडं कच्चं आहे तर पुन्हा पाण्याचा थोडासा हपका मारून शिजून घ्या, नाहीतर बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि गरमागरम सर्व करा. तांदळाच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते, पण भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही जवळाची chutney? सुकी मासेच्या भरपूरच्या रेसिपीज मी दाखवलेल्या आहेत. कुठलीही रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर फक्त सिंपलिस्वादिष्ट त्या पेजवर यायचं, रेसिपीचं नाव टाईप करायचा आणि लिहायचं सिंपलिस्वादिष्ट आणि तुम्हाला ती रेसिपी मिळेल. आता हे जवळा कसं झालंय ते बघूया. भाकरीसोबत खायला खरंच खूपच जबरदस्त लागते आणि काय मस्त झाली मंडळी. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा आजची ही जवळाची chutney आवडली असेल तर मला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि लाईक करा, खूप सारं शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.